नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनेलला बँक अकाउंट कसं जोडायचं. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे स्टेप बाय स्टेप, आणि बँक अकाउंट जोडायचं ऑप्शन कधी येतो आणि कसा येतो. तर बघा, तर मग आधी तुम्हाला प पहिल्यांदा माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि घंटेला ऑप्शन घंटेच्या ऑप्शनला दाबून ऑन करा. तिकडं तोडा फोडा काय करा पण करा. चला मित्रांनो, आज व्हिडिओ क बनवायचं म्हणजे तर काय काय लोकांना माहीत नाही की यूट्यूबला यूट्यूबला आपली बँक अकाउंट कसं जोडायचं. तर बघा, मी का तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे डायरेक्टली. तर बघा, त्यासाठी आपल्याला आधी आपले चॅनल मोनोटाईज का का हवं पाहिजे. चॅनल मोनोटाईज होऊन आपल्या ॲडसेन्स अकाउंट तयार झालं केलं पाहिजे त्याला. मग ॲडसेन्स अकाउंट तयार केलं ते आपल्या अकाउंटला आधी ॲडसेन्समध्ये दहा डॉलर कम्प्लिटेड पाहिजे. तर मग ती झाल्यानंतर कोणाकोणाचा आधीच ऑप्शन येतो, कोणाकोणा नंतर ऑप्शन येतो. मग त्यासाठी आपल्या ॲडसेन्समध्ये दहा डॉलर कंप्लीट करायचे, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कंप्लीट करून तिथं पि पिन लेटर येतो तिकडनं. मग त्या पिन लेटरचा एक व्हिडिओ बनवणार आहे, कसं कसं करायचं ती ती उद्या पुढल्या व्हिडिओमध्ये पुढल्या व्हिडिओ येऊन बघा त्यावरती. तर ती पिन लेटर आल्यानंतर तिथं पिन लेटर ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं, तिथं कंप्लीट येतं दोन address identity verify com verification complete, address verification क कंप्लीट, दोन ऑप ऑफ दोन जे ऑप्शन असतात ते कंप्लीट येतात. मग तिथे झालं की आपलं बँक अकाउंट जोडायचं. तर बघा, तुम्हाला मी सांगणार आहे तिथं बँक बँक अकाउंट कसं जोडायचं. चला आपल्या होम स्क्रीनवरती जाऊया. चला मित्रांनो, त्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. असं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं बघा, हे जे टाईप करायचं आहे गुगल ॲ ॲडसेन्स, मी आधीच टाईप करून ठेवलेलं आहे. तर तिथं तुम्ही गुगल ॲडसेन्स म्हणून टाईप करू शकता. इथे इथं क्लिक करायचं. मग इथं क्लिक केलं पहिल्यांदा दिसतं गुगल ॲडसेन्स, ह्याच्यावरती क्लिक करायचं. आता ह्याच्यावरती क्लिक केलं का इथं सुरू करूया, सॉरी सुरुवात करूया. इथं इथं गेलात का इथं आपले सगळे ईमेल I D दिसतात. मग इथं आपल्याला काय करायचं आहे, आपले जी ॲडसेन्स अकाउंटला जी ईमेल I D आहे तर ती तुम्ही बघू शकताय. इथं पहिली ईमेल I D me choice करतो. आता इथं ईमेल I D आपण गे गेलो का आता डायरेक्ट आपण ॲडसेन्स अकाउंटवरती येतो. मग आता काय करायचं, आता असं झूम झूम करायचं बघा मित्रांनो. असं झूम केलं का इथं गेलात का मग इथं पेमेंट ऑप्शन असतं, याच्यावरती क्लिक करायचं. मग इथं पेमेंट इन्फो ह्याच्यावर क्लिक केलं का तुम्ही डायरेक्टली तुम्ही ह्या म- दुसऱ्या पेजवरती येत आहे. मग आता हो का तुम्हाला दाखवतो की आता स्टेप बाय स्टेप सांगणार आहे तुम्हाला. आता काय करायचं बघा, आता थोडं लोडिंग घेतं आहे. मग आता एक असं वर स्क्रॉल करायचं. इथं ऑलरेडी मी माझं बँक अकाउंट जोडलेलं आहे. तर बघा इथं मॅ मॅनेज पेमेंट मेथड म्हणून इथं एक ऑप्शन येतो, ह्यावरती क्लिक केलं का बघा मित्रांनो, इथं काय करायचं असते, ऑलरेडी मी बँक अकाउंट जोडलेलं आहे तर ॲड बँक अकाउंट मेथड. मग इथं काय करायचं, इथं वरचं काय सोडायचं, इथं काय टाईप करायचं नाही. इथं name on name on bank account, इथं तुमच्या बँकेची जी बँकेची नेम नाव आहे हाय ती हाय ती इंग्लिशमधनं हाय तीच नाव टाकायचं. इथं खाली बँकेचं नाव, ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेचं नाव टाकायचं. आता तुमचं एस बी आय असू द्या, I D B I bank असू द्या, कुठली बी अदर्स बँक असू द्या, तिथं काय टाकायचं. आता माझं स्टेट बँकेचं, मग इथं काय टाकणार, state state of bank of India इथं टाकायचं. एस बी आय टाकायची काही गरज नाही आहे, तुम्ही टाकू शकताय. इथं आपल्या बँकेचा I F C code टाकायचा. इथं I F C code टाकला का मग त्यानंतर खाली स्विफ्ट कोड म्हणून असते. तुम्ही ब- बँकेत जाऊन बँक मॅनेजरला जाऊन बोलू शकता की ते असं बोलाय तिथं, तर सर माझं दुसऱ्या देशातून माझं पेमेंट यायचं आहे फॉरेन करन्सी, त्यासाठी आपल्या बँकेचा स्विफ्ट कोड मागते, स्विफ्ट कोड द्या. मग तिथं बँक मॅनेजर आपल्याला स्विफ्ट कोड देतो. मग ती स्विफ्ट कोड इथं टाकायचं, इथं आपल्या अकाउंट नंबर टाकायचा, ते पुन्हा तीच अकाउंट इथं खाली टाकायचा, इथं स्टिक करायचं, इथं सेव्ह म्हणून सेव्ह करून टाकायचं. इथं तुम्ही सेव्ह सेव्ह केलं का तुमचं ऑलरेडी ॲटोमॅटिक बँक अकाउंट जोडून जाते. काही टेन्शन नाही बघा, एवढं सोपं आहे, काय विषय नाही. तुम्ही तुम्हाला समजून सांगितलं. जर आणि कुठं अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन मजेदार व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.